देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम. बीज वाढवावे नाम. तीक्ष्ण उत्तरे तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊनी बाण फिरे हेची आम्हा करणे काम. बीज वाढवावे नाम. नाही भीड भार नाही भीड भार तुका म्हणे साणा थोर हेची आम्हा करणे काम. बीज वाढवावे नाम. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. महायुगपीठे तटे भीमरत्यं वरं पुंडलिकाय धातुन्मुनीन्द्रं समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम.
दुसरे चरण संताची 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 या हो. दुसरे चरण संताची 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 या. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
दुसरे चरण संताचे संताचे आहो, दुसरे चरण संताचे संताचे संताचे
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताची या. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका करू प्रथम नमन. दुसरे चरण संताची या. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा.
नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग जगमान्य जगद्गुरु वैराग्याची मूर्तिमंत पुतळे श्री संत तुकोबाराय यांचा चार चरणाचा अतिशय महत्वाचा असा उपदेशपर प्रकरणातील अभंग आपल्या सर्वांच्या सेवेसाठी. विठ्ठल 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 विठ्ठल. अभंगावर बोलण्यापूर्वी थोडा परिहार तो असा की आजच्या दिवशी जो निवडलेला अभंग आहे, जो तुकोबारायांचा आपण अभंग निवडलेला आहे, त्याची प्रस्तावना, त्याची मांडणी मांडण्याच्या अगोदर आपल्या सर्व श्रोतसज्जन मायबापांची सेवा करण्याची संधी माझ्यासारख्या पामराला आपण सर्वांनी प्राप्त करून दिली. म्हणून उजळले भाग्याता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला, ह्या न्यायाप्रमाणे आपल्या सर्व श्रोतसज्जन मायबापांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात करते आणि कीर्तनाला सुरुवात करते. विठ्ठल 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 विठ्ठल. ह्या अभंगाच्या माध्यमातून जगतवंदने जगद्गुरु तुकोबाराय सोप्या भाषेत आपल्याला ह्या अभंगाची मांडणी करून देतात. तुकोबाराय म्हणतात, ह्या यावत विश्वामध्ये जन्माला आलो, ज्याकरिता आलो ते महत्वाचं आहे आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये. धर्माचं पालन करण्याकरिता वेद प्रतिपादित जे वेदांनी तुम्हा आम्हाला देऊन दिले, जे शास्त्र मांडून दिले, त्या शास्त्राप्रमाणे तुम्ही चला आणि पुढे जाऊन वेदाला न मानणाऱ्या नास्तिक मतांचं खंडन तुम्ही करा. म्हणजेच काय करा, धर्माचं पालन करा, की धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. आणि हेच काम करण्याकरिता तुकोबाराय म्हणतात की ह्या भूतलावर आम्हाला जन्माला भगवंताने घातलं की हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. भगवंताचं नाम हे प्रत्येकाच्या हृदयापर्यंत पोहोचवण्याकरिता तुकोबारायांनी ह्या भूतलावर आपल्याला जन्म दिला. आणि हे कार्य करण्यामध्ये तुम्ही सक्षम आहेत, पण दुसऱ्यांचा जर अडथळा येत असेल, नास्तिक विचारांचा जर अडथळा येत असेल, तर त्यांना सुद्धा तुम्ही चोखपणे उत्तर द्या की तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊनी बाण फिरे. तुम्ही तीक्ष्ण शब्दामध्ये त्या लेकांना, त्या माणसांना तुम्ही उत्तर देण्याचं कार्य करा. आणि हे कार्य करण्याकरिता तुकोबाराय म्हणतात की आम्ही लहान थोर मोठा श्रीमंत गरीब असं न मानता आम्ही मात्र त्यांचा विचार न करता चोख उत्तर देतो. म्हणजे नाही भीडभार तुका म्हणे साना थोर. अशा प्रकारे ह्या अभंगाचा सरळ सरळ अर्थ. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
विठ्ठल विठ्ठल. आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की जसं शाळेमध्ये शिक्षण घेत असताना गणिताचा पेपर असेल, गणिताचा पेपर आपण स्टेप वाईज सोडवत असतो, प्रत्येक फॉर्म्युला त्या पद्धतीत आपल्याला पुढे जाऊन त्या गणिताचं उत्तर काढायला लागतं. त्याच पद्धतीमध्ये आज कीर्तन असेल किंवा प्रवचन असेल, जो तुम्ही अभंग घेतला, जो तुम्ही जी तुम्ही ओवी घेतली, त्या ओवीची मार्मिकता त्या शेवटच्या सिद्धांतापर्यंत पोहोचवण्याचं काम हे प्रत्येक शिक्षकाचं, प्रत्येक कीर्तनकाराचं असतं. म्हणजे आज आपल्याला वेळेची मर्यादा आहे किंवा टाईम थोडा जरी असेल, लाईफचा असेल किंवा सगळ्याच गोष्टीमध्ये आपण सगळेजण वेळेला फार महत्त्व देत असतो. म्हणून वेळेमध्ये शॉर्ट बट स्वीट आपल्याला ह्या ठिकाणी ह्या अभंगाचं चिंतन मांडायचं आहे की तुकोबाराय म्हणतात गणिताचा पेपर जसं तुम्ही शेवटच्या क्षणापर्यंत जाऊन तो गणित सोडवण्याचा प्रयत्न करता, तसंच त्या न्यायाप्रमाणे आज जो अभंग घेतलेला आहे तो सुद्धा एक एक मार्मिकतेने तुमच्यापर्यंत, शब्दाच्या अंतकरणाने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आज जसं जसं भगवंत बुद्धी देईल तसं तर आपण करणारच. आणि म्हणून सगळ्यांनी जागं राहून कीर्तन ऐकायचंय, कुणीही काय झोपणार वगैरे नाहीये. आणि म्हणून सगळ्यांनी जागं राहून आपल्याला कीर्तन ऐकायचंय, कारण की तुकोबाराय सांगतात की महाराष्ट्र भूमी ही साधू संतांची भूमी म्हणून संबोधली जाते. ह्या भूमीमध्ये असंख्य असे संत मायबाप होऊन गेले की ज्या संत मायबापांनी तुमच्या आमच्याकरिता अहोरात्र कष्ट केले, धर्माचं पालन करण्याकरिता, हिंदू धर्म जोपासण्याकरिता आणि आपला वारकरी संप्रदाय टिकवण्याकरिता कष्ट केले. आणि समाजाचं असेल आणि सगळ्या धर्मांचं असेल, सगळ्यांचं कष्ट सहन करत, त्रास सहन करत आपल्या वारकरी संप्रदायाचा पाया हा रचून दिला. आणि म्हणून तुकोबाराय सांगतात की महाराष्ट्र भूमी ही सर्वांच्या, सर्व साधू संतांच्या, देवदेवतांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेली भूमी आहे. कारण की ह्याच भूमीमध्ये कारण की ह्याच भूमीमध्ये एकेकाळी सर्वसामान्य माणूस हा आपलं ज्ञान प्रगट करू शकत नव्हता, आपली कला, आपलं ज्ञान, आपले विचार हे समाजापर्यंत पोहोचू शकत नव्हता, कारण की तेवढी परवानगी त्याला नव्हती. पण आपल्यातल्याच काही मंडळींनी आपल्या नामाच्या जोरावर, आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर, आपल्या कर्माच्या जोरावर, आपल्या ज्ञानाच्या जोरावर असंख्य असे ग्रंथ केले, असंख्य अशा अडथळींना मार्ग काढत आपल्या सर्वांना हा मार्ग सोपा करून दिला आणि एकच ध्वज आपल्या सर्वांच्या हाती दिला.
आणि तो म्हणजे भगवा, की जो भगवा त्यागाचा रंग, तो त्यागाचा रंग आम्हाला सांगून जातो सेवा आणि सत्ता, सेवा आणि सत्ता, वैभव आणि वैराग्य ह्याचे जिवंत धडे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये निर्माण करा. असा अग्नीच्या ज्वाळासारखा फडफडणारा किंवा तावणारा हा भगवा आज आपल्या सर्वांच्या काय केलाय तर हाती दिलेला आहे. मग ह्या भगव्याचं, ह्या पताकेचं आपल्याला सर्वांना पालन तर नक्कीच करावं लागेल. तो अखंड आपल्याला काय करायचा आहे तर तेवत ठेवायचा आहे. आणि त्याच्याकरिता कोरोना येऊ द्या किंवा भले मोठे कितीही आपल्या जगावर संकट येऊ द्या, पण आपण मात्र आपला भगवा काय करायचा आहे तर अखंडपणे तेवत ठेवायचा आहे. आणि हेच कार्य तुकोबाराय आज आपल्याला अभंगाच्या माध्यमातून सांगतात, म्हणजेच अभंगाचे प्रथम चरण.
धर्माचे पालन, धर्माचे पालन, आ,
धर्माचे पालन, धर्माचे पालन करणे पांड खंडन,
करणे
पाखंड
खंडन.
हे आम्हा करणे काम.
हेची हेची आम्हा करणे काम.